कोल्हापूर जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांच्या निवडणुकांचा बिगुल अखेर वाजलाय. जिल्हा प्रशासनानं गणांची प्रारूप रचना आज जाहीर केली असून सर्व तालुक्यातील मतदारसंघाचे आराखडेही प्रसिद्ध करण्यात आले आहेत. त्यामुळं राजकीय हालचालींना आता गती येण्याची चिन्ह आहेत. कोल्हापूर जिल्ह्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आज जिल्हा प्रशासनानं गणांची प्रारूप रचना जाहीर केली आहे. जिल्हाधिकारी कार्यालय, तहसील कार्यालय आणि जिल्हा परिषद मुख्यालय या ठिकाणी ही प्रारूप रचना जनतेसाठी उपलब्ध करून देण्यात आली आहे. लोकसभा आणि विधानसभा निवडणुका पार पडल्यामुळं आता सर्व राजकीय पक्षांचं लक्ष स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांकडे वळले. अनेक आमदार, खासदार आणि नेते आपापल्या कार्यकर्त्यांना संधी देण्यासाठी रणनीती आखतायत. प्रारूप रचनेनुसार कोल्हापूर जिल्ह्यातील विविध तालुक्यातील मतदारसंघ पुढीलप्रमाणे आहेत. शाहूवाडी तालुका शित्तूर तर्फ वारुण, सरूड बांबवडे, आंबोर्डे. पन्हाळा तालुका सातवे, कोडोली, पोर्ले तर्फ ठाणे, यवलूज, कोतोळी, कडे. हातकणंगले तालुका घुणकी, भादोले, कुंभोज, आळते, शिरोली, रुकडी, रुई, कोरोची, कबनूर, पट्टणकोडोली, रेंदाळ. शिरोळ तालुका दानोळी, उदगाव, आलास, नांदणी, यड्राव, अब्दुललाट, दत्तवाड. कागल तालुका कसबा सांगाव, सिद्धनेर्ली, बोरवडे, बानगे, चिखली, कापशी. करवीर तालुका शिये, वडणगे, उचगाव, मुडशिंगी, गोकुळ शिरगाव, पाचगाव, कळंबेतर्फ ठाणे, पाडळी खुर्द, शिंगणापूर, सांगरुळ, सडोली खालसा, निगवे खालसा, दिंडनेर्ली. गगनबावडा तालुका तिसंगी, असळज. राधानगरी तालुका राशिवडे बुद्रुक, कसबा तारळे, कसबा वाळवे, सरवडे. राधानगरी. भुदरगड तालुका गारगोटी, पिंपळगाव, आकुर्डे, कडगाव. आजरा तालुका उत्तूर, पेरणोली. गडहिंग्लज तालुका कसबा नूल, हलकर्णी, भडगाव, गिजवणे, नेसरी. चंदगड तालुका अडकूर, माणगाव, कुदनूर, तुडये. प्रारूप रचना जाहीर झाल्यानंतर आता जनतेकडून सूचना आणि हरकती घेण्याची प्रक्रिया सुरू होणार आहे. यानंतर अंतिम गणरचना जाहीर केली जाईल. दरम्यान निवडणूक कार्यक्रम लवकरच जाहीर होण्याची शक्यता असून सर्व प्रशासकीय अधिकारी आणि राजकीय पक्षांनी तयारी सुरू केली आहे.